गुड मॉर्निंग माझ्या मित्रमैत्रिणींनो. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. आणि माझ्या गोड मित्रमैत्रिणींना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हा व्हिडिओ आहे सोमवारचा, तर मी अपलोड करणार आहे बुधवारला. तर आता आंघोळ सर्व झालेली आहे कामं, तर आता कपडे पण धुवून झालेले आहेत, पिळून पण झालेले आहेत. आता पूर्ण कपडे मी वाळू टाकून घेते. तर इकडे व्हिडिओ म्हणजे कसं आरोही घेत आहे, म्हणजे ते मोबाईल पकडून आहे म्हणून थोडं व्हिडिओ हल्ल्यावानी वाटून राहिलेला आहे. तर ते समजून घेत जा कधी कधी. तर इकडे कपडे पण आता वाळू टाकून झालेलेच आहे. तर जेवण पण व्हायचं आहे माझं. अगोदर मी भांडे घासून घेतलेले आहे, जे डबे होते घासायचे, तांदूळ आणि पिठाचे ते खाली झालेले होते, ते तर घासूनच घेतले मी. आणि वाळून पण झालेले आहेत, ते डबे वाळलेले पण आहेत. आता त्यात वाळून झाल्यानंतर, कपडे वाळू टाकल्यानंतर मग जेवण पण करून घेणार आहे आम्ही. तर इकडे दुपारचा टाईम झालेला आहे, इकडे 2 वाजलेलेच आहेत. तर मग बघू शकता विजा पण चमकून राहिलेल्या आणि पाऊस पण खूप येत आहे आणि सर्व कामं झालेले आहेत माझे.
हा हा, पट्ट पट्ट चालला तिथं आपण. हा,
तर यांना दोघांना काही झोप काही लागत नाही आणि आरोहीच्या पप्पाची तब्येत ठीक नसल्यामुळे तर ते अर्धी ड्युटी करूनच आलेले आहेत.
चलो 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 चलो. त्या राहू दे, राहू दे, चल मी दरवाजा लावतो, राहू दे, राहू दे, राहू दे.
म्हणजे ते 1:30 का 2 वाजता आलेले आहेत ते. तर म्हणजे कसं त्यांची वेळेवर म्हणजे तब्येतच बिघडली दुपारला, तर मग सुट्टी घेऊन आले आहेत ते आणि ते थोडे आराम करून राहिलेले आहेत.
हा
तर ते दवाखान्यात जाणार होते, तर कसं वेळेवर पाऊसच सुरू झाला, तर मग ते काही दवाखान्यात गेलेले नाही. तर आमच्या गावी पण दवाखाना राहते, पण आता सध्या बंद आहे आमच्या गावचे दवाखाने. तर मग दुसऱ्या गावाला जावं लागते दवाखान्यामध्ये. तर मग ते काही गेले नाही, पाऊस पण सुरू होता. आता पण पाऊस म्हणजे पाऊसच सुरू आहे. तर आणि गहू पण निवडायचे आहेत मला, तर साफच आहेत गहू, थोडे चाळून घेणार आहे मी. तर आता पूर्ण गहू चाळून घेणार आहे. तर आता कणिक पण संपलीच होती, तर मग मी निवडून घ्यावं गहू, तर निवडून घेते. मग सायंकाळला चक्कीवर नेईन मी, नाही तर आरोहीचे पप्पा नेणार आहेत चक्कीवर. ते सर जास्त तर तेच दळण आणतात आमच्या घरी, म्हणजे दळून कसं मग राम पण सोबत येते म्हणून तेच आणते दळून. तर ते बघू शकता असं बारीक बारीक चाळल्यानंतर निघलेलं आहे. आणि राम मस्तपैकी असं पाणी बघून राहिलेलं आहे दरवाजात बसून. आणि त्याला शेव दिली आहे खायला, शेव पण खाऊन राहिलेला आणि पाणी पण बघून राहिलं आहे. पाऊस येत आहे तर त्याला मजा वाटते, बाहेर पण जायसाठी करते तो, तर म्हणून त्याला पाहतच राहावं लागते.
राम, खाऊ घे, खाऊ हे खाऊ, हे घे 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 घे.
तो मग अशी उतरासाठी पण करत होता खाली, तर त्याला ये म्हणून राहिली तरी तो येऊन राहिलेला नाही आहे.
तर आता लाईन पण गेलेली आहे. तर आज बनवणार आहे शेवळे मी. आता सर्व टाकून झालेलं आहे, सर्व टमाटर कांदे सर्व करून झालेलं आहे. तर कसं पाऊस येत राहिला तर काही खायची इच्छा होते गरमागरम, काहीच असो मग त्याच्यामध्ये शेवड्या असो की भजी असो की काहीच असो, पण गरम गरम खायला छान वाटते. तर आरोहीच्या पप्पाला म्हणले तुम्ही खाल का म्हणून, तर ते नाही म्हणत होते. तर असं आम्ही खाऊन घेऊ, तरी पण त्यांना एकदा विचारीनच करून झाल्यानंतर खात्या का म्हणून. तर इथे शेवड्या पण शिजलेल्या आहेत. तर आता यांना म्हणजे प्लेटमध्ये देऊन देते आरोही रामला. राम तर खात नाही, तो गरम गरम खायला पाहिजे, पण कसं थंड झाल्याशिवाय काही लहान मुलांना देता पण येत नाही. तर लाईन पण याच्या अंधार अंधारच खूप दिसून राहिलेला आहे. तर आता या तुम्ही पण खायला शेवड्या गरमागरम असा पावसाच्या शेवड्या खायला मस्त असं वाटते खायला पण. तर आरोहीच्या पप्पाला घ्या म्हणले तुम्ही शेवड्या खाता का, तर ते नाही म्हणत होते. कसं तब्येत ठीक नाही राहिली तर काही खाण्याची पण इच्छा होत नाही. आणि पूर्ण रामचे लक्ष शेवड्यामध्ये बघू शकता तुम्ही, त्याची लक्ष पूर्ण शेवड्यामध्ये प्लेटमध्ये आहे. आरोही खाऊन राहिले तर बघून राहिलेलं आहे, दे म्हणून राहिलेलं आहे तो शेवड्या. तर त्याला पण आता देऊन देते. थंड व्हायच्यात, गरम दिसत आहेत म्हणून त्याला थोडं थंड होऊ देणार आहे, मग नंतर देणार आहे. आता इकडे सायंकाळचा टाईम पण झालेला आहे आणि गहू पण निवडून झालेले आहे. तर आरोहीचे पप्पा म्हणत होते गहू देऊन दे म्हणून, म्हणजे चक्कीवर नेते म्हणून असं म्हणत होते. तर मग आता त्यांना गहू देऊन देते आणि एकीकडे बेसन पण दळण्यासाठी देणार आहे. तर हे चण्याची डाळ आणि लाकुरीची डाळ मिक्स करून देणार आहे बेसनासाठी. पण यांना निवडून घेते. आता झालंच आहे सर्व निवडून. आता याच्यामध्ये चुंगडीत बांधून देऊन देते सर्व आणि त्यांना दळण्यासाठी पाठवते.
हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, हो ना. तर आरोहीचे पप्पा गेले चक्कीवरती, मी नेणार होते गहू, तर म्हणत होते ते तू काही नेऊ नको मी नेतो म्हणून, तर मग तेच गेलेत. त्यांची तब्येत पण ठीक नाही तर गेले. आणि पाऊस तर खूप मगाशी येत होता, आता पाऊस वगैरे नाही आहे ना. मग हा रडत होता, कोण रडत होता? कोण रडत होता? पडदा लावली तर अंधार अंधार दिसून राहिलेला हो ना. मग
घरी 3-4 लिंबू होते, तर मग यांची इच्छा होती की लिंबाचा सरबत प्यायचा, तर मग आता यांच्यासाठी लिंबाचा सरबत बनवून राहिलेली आहे. तर कसं यांना म्हणजे कसं पोटाचा पण त्रास आहे, कसं म्हणजे मसाल्याच्या भाज्या जास्त खाल्ला तर पोटात त्रास पण होतो, म्हणून सरबत पिला तर थोडा आराम वाटतो पोटाला पण. तर आता पूर्ण सरबत करून घेते जे 3-4 लिंबू आहेत त्याचा, आणि याच्यानंतर मग साखर टाकणार आहे याच्यामध्ये आणि थोडं मीठ टाकणार आहे. तर आता रात्रीचे वाजले 7 वाजलेले आहे आणि मी बनवणार आहे खिचडी आणि शेवड्याची भाजी.
गुड्डम बॉल दे त्याला.
म्हणजे शेवड्या म्हणजे कसं यांनी दुकानातून म्हणजे शेव घेऊन आणलेला होता, तर मग त्या शेवयाची भाजी करणार आहे मी. तर ती पहिल्यांदाच करणार आहे, आमच्या घरी काही मी कधी बनवली नव्हती. तर याच्यामध्ये जिरा मोहरी कांदे पण टाकणार आहे. आता एका साईडला मग खिचडी पण शिजलेली आहे. तर शेवयाची मी म्हणजे व्हिडिओ टाकते म्हणजे भाजी करण्याची रेसिपी. तर यांच्याकडे मोबाईल होता आणि तुम्हाला तर माहीतच आहे की यांना पण काम करण्यासाठीच मोबाईल पाहिजे, तर मग त्यांच्याकडेच मोबाईल दिली होती मी.
तर इकडे पूर्ण स्वयंपाक झालेलाच आहे माझा. आणि राम कसं दुपारला झोपला नाही तर तो पण रात्री चिडचिड चिड करते आणि राहत पण नाही. आणि बाहेर आरोहीचे पप्पा बसल्यात, PFचं काम करून राहिलेले आहेत. आणि इकडे शेवग्याची पण भाजी शिजलेली आहे. तर भूक तर लागलेली आहे, पण यांचे काम वास आहे, तर यांच्यासाठी थांबलेली आहे मी. तर बघू शकता अशी आहे शेवची भाजी, दुकानातूनच घेऊन आणलेली होती. आता माहीत नाही कसे झाली तर, पण मी करून बघितली पहिल्यांदा. आणि कसं रेसिपी शेअर केली नाही. आणि तिकडे दोघं भाऊ बहीण मस्त मिळूनपैकी खेळून राहिलेले आहेत. आता इथे दोघं भाऊ बहिणींना जेवण देऊन देते.
घे घे बॉल.
खिचडी पण शिजलेली आहे आणि आरोहीला पण भूक लागलेली आहे, तर तिला देऊन देते जेवण. आणि दोघंही भाऊ बहिणीला चारून घेते खिचडी. आणि कसं दोघं पण एकमेकाच्या हेवे हेवेने जेवण पण करतात, दोघं जर राहिलं तर, नाहीतर एकटा राहिला तर मग एकटे जेवण करायला बोर बोर वाटते. तर आता आरोही जेवण करते, तर मग राम पण तिचं पाहून जेवण करते मग. तर इकडे यांचे पण PFचे काम झालेलेच आहेत आणि रामला बाहेर पकडून म्हणजे फिरवून राहिलेले आहेत त्यांना, तो रडत होता तर. तर आता जेवण पण म्हणजे घेऊन घेते, त्यांना पण भूक लागली आहे, मला पण भूक लागली आहे. आता जेवणाचे ताट पण वाढवून घेणार आहे मी. आणि जेवण झाल्यानंतर त्यांना त्या दोघांना पण झोपायचं आहे. कसं दुपारला झोपत नाही दोघे पण आणि कसं खेळत राहते, तर मग चिडचिड करते एवढेवर.
तर इथे आमचं जेवण सर्व झालेलं आहे आणि भांडे पण उचलून पूर्ण टपामध्ये ठेवले, म्हणजे सकाळला घासण्यासाठी. तर मी कसं थंडीमध्ये म्हणजे रात्रीलाच भांडे घासत होते, पण आता काही पावसाळ्यात म्हणजे रात्रीला भांडे घासतच नाही, सकाळलाच घासते भांडे. तर जेवण झालं आहे तर आता पूर्ण गॅस पूर्ण स्वच्छ करून घेते. कसं माझं जेवण झाल्यानंतर मी कधी कधी पुसते गॅस, आणि जर चांगलीच स्वच्छ राहिली गॅस तर तो पुसत नाही. आता भाताचे पूर्ण सांडलेलेच होते, उतू गेला होता तर भात पूर्ण पुसून घेते मी.
तर इथे सर्व क्लीन झालेले आहेत आणि बाहेर कपडे होते म्हणजे असं स्पोर्ट्समध्ये म्हणजे दोरी बांधलेलीच आहे आणि कसं कपडे काही वाळत नाही आता उन्हाळ्या म्हणजे पावसाळ्याचे, तर नरम कपडे असल्यामुळे आता फॅनच्या खाली इथे दोरी बांधलेलीच आहे पाळण्याची, तर इथेच आम्ही कपडे वाळू टाकतो, जेणेकरून वाळले पाहिजे. फॅनच्या खाली राहिले तर म्हणजे कसं लवकर वाळतात पण, आणि जास्त रामचेच असते कपडे इथे. आणि थोडेफार भांडे पण राहिले आहेत रॅकमध्ये राहायचे, म्हणजे सायंकाळला भांडे घासलेली होती जे मी शेवड्या बनवली होती ते पण भांडे आहेत तर रॅकमध्ये लावायचे, ते पण लावून घेते. मग सकाळला भांडे घासायला आणि त्या भांड्यामध्ये टोपल्यामध्ये ठेवायला भांडे म्हणजे सोपं जाते, पण हे अगोदर लावून घेते हे भांडे रॅकमध्ये. ते पूर्ण कामं झालेले आहेत. आता यांची बात पण हतरून घेते आणि बघू शकता दोघं भाऊ बहीण मस्त झोपलेले आहेत. तर असं राहते दोघांचं, मस्त मस्ती करते दुपारला आणि सायंकाळला असं झोपण्यासाठी चिडचिड करते. आणि तुम्हाला माझं दुपारचं रुटीन, सायंकाळचं रुटीन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये छान अशा. तर बाय बाय.